जालन्यात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांचा सत्कार. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांच्या हस्ते दिव्यांगांचा सन्मान. आज दिव्यांग दिनाचा कार्यक्रम आपल्या सर्वांचे सुपरिचित असलेले राहुल मुळे यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, या शब्दात भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी राहुल मुळे यांचे आभार मानले आहेत. राहुल मुळे यांनी जालन्यातील सर्व दिव्यांग बांधवांची यादी तयार करत या आजच्या सन्मान सोहळ्यासाठी निमंत्रित केलं, असं दानवे म्हणाले. दरम्यान या कार्यक्रमाला भाजपचे महानगर अध्यक्ष भास्कर दानवे, राजेंद्र भोसले, धनुमय्या काबलिये, जीवन सल्ले, सिद्धिविनायक मुळे आदींची उपस्थिती होती. आज राहुल मुळे यांच्यामुळे सर्व दिव्यांग बांधवांचा सत्कार करण्यात आला, असंही दानवे यांनी म्हटलंय. जालन्यात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांचा सत्कार करण्यात आलाय. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांच्या हस्ते दिव्यांगांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षी 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो. दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यांच्या समस्या समजून घेणे तसेच त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर जालन्यात भाजपा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांच्या हस्ते दिव्यांगांचा सन्मान करून त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करण्यात आला. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, जगदीश एगुपट्टाल्ला, सामाजिक कार्यकर्ते सतीश फतपुरे, अशोक बरकासे, राजेश काविटी, राजेंद्र गाडेकर, सविता बोराडे, सोमनाथ सूर्यवंशी, शुभम सामने यांसह दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व जालना शहरातील दिव्यांग बांधवांचा मान सन्मान करण्यासाठी सर्वांना आज 11:30 वाजता या ठिकाणी बोलावलं होतं. खऱ्या अर्थानं जागतिक दिव्यांग दिवस तो 3 डिसेंबरला असतो, परंतु काही कारणास्तव तो 3 डिसेंबरचा कार्यक्रम आम्ही आज 14 डिसेंबरला आज या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव उपस्थित राहिले. त्यांचा सर्वांच्या वतीनं मान सन्मान आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आपल्या शहरातील सर्वांचे सुपरिचित असलेले राहुल मुळे यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दिव्यांगांच्या प्रश्नासाठी ते अहोरात्र त्या ठिकाणी झटत असतात. दिव्यांगाचे काय प्रॉब्लेम असतात, काय समस्या असते, हे त्यांना स्वतःला त्या गोष्टीचा अनुभव असल्या कारणाने त्यांनी जालना शहरातील कानाकोपऱ्यातील दिव्यांग बांधवांची यादी तयार केली आणि सर्वांना विनम्रपणानं एक नम्र विनंती करून त्यांनी त्यांना आज या ठिकाणी बोलावलं. आम्ही सर्वांनी त्यांचा आज या ठिकाणी सर्वांनी मिळून त्यांचा मान सन्मान केला. त्याबद्दल हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता.